अ, नमस्कार, मी कवी रामनाथ जवरे. आज आपल्यासमोर अ, मराठी साहित्यातील एक अ, काव्यसंग्रह गुलाबाची फुले नावाचा काव्यसंग्रह मी लिहिला आहे आणि या क काव्यसंग्रहामध्ये एकूण साठ कविता आहेत. त्यापैकीच मी आपणा सर्वांच्या समोर आज एक अबोली नावाची कविता, अ, मराठीतील सुंदर अप्रतिम अशी कविता आपल्यासमोर सादर करत आहे. चला तर, मला निश्चितपणाने खात्री आहे की तुम्ही या कवितेला अ, उत्तम अशा पद्धतीचा प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा ठेवूया, अशी आशा व्यक्त करतो आणि आपल्यासमोर मी अबोली नावाची कविता सादर करतो. चला तर मग ऐकूया कविता अबोली. अं, अबोली तुझी देहबोली, न बोलताच सर्व काही सांगून मज जाते. न बोलताच काही, न बोलताच सर्व काही सांगून मज जाते. सुखाचा सुगंध देऊन जाते, सुखाचा सुगंध देऊन जाते. आजही मलाही, आजही मलाही तुझ्या त्या आठवणीत तू घेऊन जाते. आजही तू मलाही, आजही तू मलाही तुझ्या त्या आठवणीत घेऊन जाते. सर्व काही तूच तर सांगून जाते, सर्व काही.